तर मित्रांनो, मी आता बरोबर कुणकेश्वर समुद्रकिनारी आहे आणि कुणकेश्वर समुद्रकिनारी आम्हाला एक पिंडी दिसते, तुम्हाला दाखवतो बघा. हा आहे समुद्रकिनारा आणि इथे आहे बरोबर हे आपलं मंदिर आणि बरोबर आपल्या ह्या कुणकेश्वर मंदिराच्या खाली बरोबर हा जो समुद्रकिनारा नाही, तिथे जवळपासच आपल्याला एकाला पायाला ही लागली आणि इथे जवळजवळ हे कोल्हापूरचे सर्वजण आहेत आणि ह्यांनी ही खणायला चालू केली आणि सुंदर अशी शिवपिंडी, खूपच सुंदर अशी शिवपिंडी आहे इकडे. ही खणताय तर तुम्हाला दाखवूया पूर्णपणे. आणि ह्या शिवपिंडीवर इथे नाग असा एक मोठासा कोरलेला आहे. तुम्ही जर बघाल बरोबर ह्या शिवपिंडीच्या बरोबर समोरच्या साईडला ना इथे एक नंदी बैल आहे आणि नंदी सुद्धा इथे भेटलेला आहे. तर हे बघा, हा पूर्ण जरा खणून खणून इथे तुम्हाला जर इकडे दिसेल तर त्रिशूळ, एक त्रिशूळ म्हणजे एक नागाचं चिन्ह आहे आणि हा एक व्यक्ती काढायला बघतोय पण त्याला ते जमत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या पिंडीविषयी जर काय माहिती असेल तर नक्की मला ह्या कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
मोहन मोरणं काढ जरा.